नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आज आपण बनवणार आहोत आंब्याचं पन्ह. चला तर मग आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर आंब्याचं पन्ह बनवण्यासाठी मी इथे तीन आंबे घेतलेले आहेत हापूसचे. हे मी स्वच्छ धुवून याची लस काढून घेतली आहे. आता हे आपण सोलून घेणार आहोत. तर हे आपण सोलरच्या सहाय्याने आपल्याला हे सोलायचे आहेत. तर हे आंब्याचं पन्ह वर्षभर तुम्ही याचा आनंद घेऊ शकता, यासाठी एक माझा प्रयत्न आहे. तर हे आपण सोलून घेऊया. तर हे आंबे मी असे सोलून घेतले आहेत. आता हे आपण कापून घेणार आहोत. त्याचे असे दोन दोन भाग करायचे आपल्याला. सर्व गर आपण असे काढून घेणार आहोत. याचा जेवढा काही गर आहे तो सर्व आपण असा काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी हे सर्व आंबे इथे कट करून घेतले आहेत. आता आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत आणि आपण हे वाफवणार आहोत. तर हे वाफवताना आपण याच्यामध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे, फक्त आपण कुकरमध्ये पाणी टाकणार आहोत आणि ते आपण वाफवून घेणार आहोत. चला तर मग आता आपण हे वाफवायला ठेवूया. तर मी इथे एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि तिथे मी एक स्टँड ठेवलेला आहे, त्यात आपण हा डब्बा ठेवणार आहोत. झाकण लावून आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. तर आपण बघूया आता आपले आंबे शिजलेत का. आता हे बघा, पण हे माझं एका शिट्टीमध्ये नाही झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोन शिट्ट्या द्या. दोन शिट्ट्यांमध्ये हे आंबे पूर्णपणे शिजून जातात. आता हे आपण थंड करून घेऊया आणि हे आपण याची मिक्सरला प्युरी करून घेणार आहोत. आंब्यांचं मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी इथे अर्धा किलो साखर टाकली आहे आणि साखर बुडेल तितपत आपल्याला पाणी टाकायचं आहे.
ह्याचा आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, फक्त ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली साखर ही पूर्णपणे आता विरघळलेली आहे. आपल्याला पाक नाही करायचा आहे, साधारण असं थोडंसं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर आपण एक दो एक एक दोन मिनटं फक्त आपण जरा फास्ट गॅसवर एक उकळ घेणार आहोत आणि बंद करणार गॅस. आता आपण एक मोठा उकळ घेतला आहे. आता आपण हा गॅस बंद करणार आहोत आणि हे आपण सिरप जे बनवलेलं आहे साखरेचं ते आता आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. तर हे वाफवलेले आंबे थंड झाल्यानंतर मी याची मिक्सरमधून प्युरी करून घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे प्युरी करायची आहे. पण मिक्सरमध्ये वाटताना याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आपल्याला. आणि इकडे आपला हा सिरप थंड पण झालेला आहे. आता आपण हा याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हा सर्व सिरप आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे आपल्याला आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही एका कंटेनरमध्ये चांगलं असं पॅक कंटेनर असेल ना त्याच्यामध्ये हे तुम्ही भरून ठेवायचं आहे फ्रीझरमध्ये. तर तुम्ही ह्या वर्षभर याचा मस्तपैकी आनंद घेऊ शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तेव्हा तुम्ही पन्ह करून पिऊ शकता. आंबे येण्याची वाट पाहण्याची काहीच आता आवश्यकता नाही आहे. तर हे अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलं आहे. हे पूर्ण व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ते आपण नंतर एका कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहोत. पण मी तुम्हाला ह्याचं पन्हसुद्धा करून दाखवणार आहे कशा प्रकारे करायचं आहे ते. तर इथे मी पूर्णपणे ढवळून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान असे बॅटर हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये बारीक बारीक कुठे गुठल्या वगैरे आहेत तर आपल्या पुरण वाटाची साळी जाळी घ्यायची आणि त्यामध्ये ते सर्व मिश्रण ओतून ते असं पूर्ण गाळून घ्यायचं की ते व्यवस्थितपणे एकदम निघून जातं. तर मी तुम्हाला आता पन्ह बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी ते दोन ग्लास घेतले आहेत.
आपण आता एक एक चमच्याभर या ग्लासामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. जरा जा जास्त टाकते थोडंसं. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार, एकदम पिंच, थोडंसं थोडं थोडंसं मीठ टाकायचं आहे पिंचभर. एक चमचा असा सब्जा. उन्हाळ्यामध्ये सब्जा खाल्लेला चांगला असतो, त्याच्यामुळे सब्जा. थोडीशी वेलची पूड टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण खूप छान लागते. थोडी थोडीशी अशी वेलची पूड. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही. आणि आईस क्यूब टाकणार आहोत. आणि हे आपण ढवळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे आता पन्ह छानपैकी रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.